jarange च्या आरोपानंतर ओबीसी शिष्टमंडळाची सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह पंकजा मुंडेंची उपस्थिती. manoj jarange ची संध्याकाळी 7 वाजता पत्रकार परिषद. jarange laxman hake च्या आरोपांवरती नेमकं काय बोलणार याकडे लक्ष. ओबीसी नेत्यांच्या दबावाला बळी पडून मराठ्यांवरती अन्याय. 13 जुलैपर्यंत वाट पाहणार, नंतर सगळं जाहीर करणार, jarange चा सरकारला अल्टिमेटम. जातीयवाद येवलावाल्यानं सुरू केला, hake समाजाची राख करायला निघाले, jarange ची टीका. तर jarange ंनी बीड जाळलं, ओबीसी नेत्यांची घरं जाळली, जातीयवाद नेमकं कोण करतंय, हाकेंचा सवाल. मुख्यमंत्री व्हायचंय तर व्हा, पण भुजबळ, मुंडे, बहीणभाऊ, पडळकर, जानकर यांना टार्गेट करू नका, हाकेंचा jarange ंना इशारा. देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन म्हणजे पेंद्या सुदामाची जोडी, manoj jarange ची सडकून टीका. तर मराठा समाजाची पुन्हा फसवणूक केली तर महागात पडेल, jarange चा इशारा. Nagpur मध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात काँग्रेसचं चिखलफेक आंदोलन. आमदार विकास ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी. पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणामध्ये कोर्टानं पोलिसांना झापलं. अल्पवयीन आरोपीला चुकीच्या पद्धतीनं डांबून ठेवल्यामुळे कोर्टाचे ताशेरे. कोल्हापुरात गुंडांची दहशत, काठी तुटेपर्यंत 2 तरुणांना मारहाण, धक्कादायक व्हिडिओ समोर. बार्शीमध्ये फटाक्यांच्या कारखान्यामध्ये स्फोट, फटाक्यांच्या स्फोटानं परिसर हादरला, अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल. नीट परीक्षेमधल्या घोळासंदर्भात काँग्रेसचं राज्यभरात आंदोलन, नीटची परीक्षा पुन्हा एकदा घेण्याची मागणी. पवारांच्या राष्ट्रवादीच्या नवनिर्वाचित खासदारांची बैठक सुरू. पुण्यामध्ये नवनिर्वाचित खासदारांची बैठक, बैठकीला पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रमुख पदाधिकारी उपस्थित. राज्यामधल्या अनेक भागामध्ये अद्यापही पाऊस नाही. पाऊस नसल्यामुळे अनेक जिल्ह्यामधल्या पेरण्या खोळंबल्या, बळीराजा चिंतेत.